आम्ही म्हणत नाही, तर माननीय केंद्रीय निवडणूक आयोग, ज्यांना राज्यघटनेनं अधिकार दिलेला आहे पक्ष कुठला, चिन्ह कुठलं हे ठरवण्याचा, त्या माननीय केंद्रीय निवडणूक आयोगानं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही ग्राह्य धरलेली आहे आणि शिवसेनेचा अधिकृत सिम्बॉल आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे सत्याचा विजय होईल आणि आम्हाला निश्चितपणे माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांकडून न्याय मिळेल. थोडा कालावधी आहे, आपण थांबा, निकाल लागल्यानंतर याच्यावर सविस्तर बोलू आपण.
सर, दुसरीकडे लोकसभेच्या बदल्यात तुम्हाला विधानसभेच्या जागा वाढवून देणार आहे. भाजप लोकसभेच्या जास्त जागा लढवण्याची
नाही, पण ह्या निकालाच्या संदर्भातच सर जी चर्चा आहे, कारण की इतकं आर्ग्युमेंट झालेलं आहे, 6 जवळपास 34 याचिका.
थोडं थांबा ना, आता 2-3 तासाचाच वेळ आहे.
हा.
म्हणजे आता तर्क वितर्क तुम्ही आम्ही लावण्यापेक्षा, त्याच्यावर डिबेट करण्यापेक्षा आता तिथं माननीय विधानसभा अध्यक्ष महोदय जी काही वेळ निर्धारित करतील त्यावेळी येईल निकाल पुढं. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर निकाल लागल्यानंतर मी स्वतः देईन, त्यामुळे आपण त्याच्या बाबतीत निष्काळजी राहा. राहता राहिला प्रश्न लोकसभेच्या जागा, विधानसभेच्या जागा, महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमची महायुती, ते सर्व घटक पक्ष यांच्यातलं सीट शेअरिंग, कुणाला किती जागा, कुणाला कुठल्या जागा हे ठरवण्याचा अधिकार माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा पवार आणि आमच्या घटक पक्षांचे नेते यांना आहे. हे तिघ जण एकत्र बसून चर्चा करतील. आमच्यात कसलाही वाद नाही, कसलाही विवाद नाही, कसली रस्सीखेच नाही, कसलीही स्पर्धा नाही. आमचं एकच उद्दिष्ट आहे, 45 प्लस महायुतीचे खासदार आणि 200 प्लस महायुतीचे आमदार आणि ते शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिळवू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कॅबिनेट आहे 10 वाजता.
प्रश्नाचं उत्तर मिळेल असं शिंदे गटाचे मंत्री Shambhuraj Desai यांनी सांगितलेलं आहे.